मराठा कुणबी कुणबी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी नेमण्यात आलेल्या निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समितीने आतापर्यंत विविध दस्तावेजातील अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट मराठा कुणबी नोंदीचा शोध घेतला आहे. या नोंदीचा लाभ दोन कोटींपेक्षा अधिक कुटुंबांना होणार असून आतापर्यंत या नोंदीच्या आधारे आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न लोकांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असून त्यांचा इतर मागासवर्गीयात समावेश झाला. शिंदे समितीचा चौथा अहवाल मागील महिन्यात मित्रमंडळासमोर सादर करण्यात आला. शिंदे समितीला तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून ही समिती हैदराबाद गॅझेटियर्स तसेच बॉम्बे व सातारा गॅझेटियर्समधील नोंदीचाही शोध घेणार आहे. आतापर्यंत सापडलेल्या अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदींपैकी कोकण विभागात आठ लाख पंचवीस हजार दोनशे सत्तेचाळीस नोंदी, पुणे विभागात सात लाख दोन हजार पाचशे तेरा नोंदी, नाशिक विभागात आठ लाख सत्तावीस हजार चारशे पासष्ट नोंदी, छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याण्णव, अमरावती विभागात सर्वाधिक पंचवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे एकोणसत्तर नोंदी तर नागपूरमध्ये नऊ लाख चार हजार नऊशे शहात्तर नोंदी आढळल्या आहेत. अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक सात लाख सत्तेचाळीस हजार चारशे एकोणचाळीस तर सर्वात कमी नऊशे चौऱ्याऐंशी नोंदी या लातूर जिल्ह्यात मराठा कुणबी नोंदी आढळल्या आहेत. मराठा कुणबी प्रमाणपत्रासाठी आठ लाख सत्तेचाळीस हजार अर्ज अद्यापर्यंत आले आहेत. त्यापैकी आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न लोकांना जात प्रमाणपत्र देण्यात आले आहे.